आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी आमदार संजय शिंदे यांनी Mahayuti म्हणून तर नारायण पाटील गट तट एकत्र करून निवडणूक लढत आहेत. स्थानिक पातळीवर ही लढाई गटातटावरच लढवली जात असली तरी विधानसभा निवडणुकीत आलेल्या अनुभवानंतर माजी आमदार संजय शिंदे यांनी गटातटाबरोबरच पक्षीय राजकारणही महत्त्वाचं दिसून येत आहे. तर विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा त्यांचा घेतलेला निर्णय त्यांना घातक ठरलाय, त्यामुळे त्यांची पिछेहाट झाली. मात्र आता भारतीय जनता पक्षाचे काही व उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेचे काही पदाधिकारी घेऊन त्यांनी आदिनाथची मोठ आवळली आहे. भाजप जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे पदाधिकाऱ्यांसह व शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे हे पदाधिकाऱ्यांसह प्रचारात सक्रिय झाले आहेत. तसेच राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे रोहित पवार यांचे कट्टर असलेले सुभाष गुळवे यांचा देखील पाठिंबा त्यांना मिळाला आहे. दुसरीकडे आमदार नारायण पाटील यांनी मात्र मोहिते पाटील, जगताप गट, स्थानिक गट यांनाच महत्त्व दिल्याचं दिसत आहे. सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव मोहिते पाटील यांच्याबरोबर शरदचंद्र पवार यांचे आदिनाथच्या उभारणीमध्ये मोठं योगदान आहे. मात्र त्या पक्षाचे रोहित पवार यांचे निकटवर्तीय जे विधानसभा निवडणुकीत नारायण पाटील यांच्यासोबत होते, त्यांचे समर्थक सुभाष गुळवे हे संजय शिंदे यांच्या गटाबरोबर गेल्यानं त्यांच्या आघाडीत बिघाडी असल्याचं चित्र दिसत आहे. शिंदे यांच्या शिवसेनापेक्षा शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद मतदारसंघात जास्त आहे. विधानसभा निवडणुकीत आमदार पाटील यांच्यासोबत आलेले हे पदाधिकारी कारखाना निवडणुकीत आमदार नारायण पाटील यांच्यासोबत आहेत किंवा नाहीत हे स्पष्ट दिसत नाही. या सर्वांचा परिणाम निवडणुकीत दिसू शकतो. आदिनाथ कारखाना हा रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कारखान्यास भाडेपट्ट्याच्या माध्यमामधून सुपूर्द करण्याचा ठराव बागल गटानं वैतागून घेतला होता. बारामती ॲग्रोच्या चुकीच्या पद्धतीनं भूमिका आणि कामगाराच्या बाबतीत सुभाष गुळवे यांनी मांडलेल्या बारामती ॲग्रो आदिनाथ कारखाना चालू करण्यास घेत असल्याच्या ज्या लोकांना फटाके फोडून आनंद व्यक्त केला होता त्या लोकांनीच ॲग्रो आणि कारखान्याचा तब्बल वर्षभर कारखाना चालू न केल्यानं प्रचंड विरोध केला. अक्षरशः त्यावेळी पवारांच्या विरोधामध्येही प्रचंड नाराजी ही दिसून आली होती. आदिनाथ कारखाना हा पवार गट गिळंकृत करणार आहे असा आरोप करणारेच आता पवारांची भूमिका साकारण्यासाठी एकत्र येऊन एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. करमाळा तालुक्याची अर्थवाहिनी म्हणून ओळखला जाणारा आणि तालुक्याचा राजकीय केंद्रबिंदू असलेला आदिनाथ कारखाना हा आज बिकट अवस्थेत आहे. या कारखान्याला गतवैभव प्राप्त करून देण्याचं शिवधनुष्य विजयी होणाऱ्या पॅनेलने उचलावं लागणार असून शेतकऱ्यांना चांगले दिवस येण्यासाठी आदिनाथ हा चांगला चालणं ही काळाची गरज आहे.